आला, तुझ्या टिंबटिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना. बिगर दमाचं नाही, दम आहे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे नाद पॉलिटिक्स या चॅनलमध्ये. गणपतीमध्ये ढोलताशा वाजवणारे आणि मेहू डॉन या गाण्यावरती जल्लोषात नाचणारे बीडचे तडफदार नेतृत्व, आष्टीचे आमदार माननीय श्री सुरेश अण्णा धस यांच्याविषयी थोडक्यात माहिती आज आपण बघणार आहोत. मस्साजोगच्या प्रकरणामुळे संतोष देशमुखांच्या देशमुखांच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी उभा असलेलं तडफदार नेतृत्व म्हणजे सुरेश अण्णा धस यांचा जन्म जामगाव, तालुका आष्टी या ठिकाणी झाला. त्यांचा जन्म झाल्यानंतर त्यांचं प्राथमिक शिक्षण गावातच पूर्ण झालं. त्यानंतर वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणावरून त्यांनी त्यांचं कला शाखेची पदवी घेतली आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद या ठिकाणावरून त्यांनी एम एस केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांचा पाय राजकारणाकडे वळला गेला. गावचं सरपंचपद त्यांनी भोगलं, गावचे सरपंच झाले. त्यानंतर त्यांनी जिल्हा परिषद जिल्हा परिषदेवरती सदस्य म्हणून ते निवडून गेले. त्यानंतर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काही दिवस काम केलं आणि त्यानंतर त्यांना राजकारणातली रुची त्यांची वाढू लागली. मग काँग्रेसचे आमदार बाबासाहेब दरेकर यांचे देखील त्यांनी एक विश्वासू कार्यकर्ता म्हणून काम केलं. पण त्याच काळामध्ये ते दरेकरांचे विश्वासू कार्यकर्ता म्हणून काम करत असतानाच त्यांनी बंडखोरी केली आणि गोपीनाथजी मुंडे साहेब यांना सपोर्ट केला आणि त्या ते गोपीनाथ मुंडे साहेबांना सपोर्ट केल्यामुळे त्यांना एकोणीसशे नव्याण्णवला त्यांना भाजपचं तिकीट मिळालं आणि भाजपच्या तिकिटावरतीच ते आमदार झाले. प्रथमतः विधानसभेवरती भाजपच्या तिकिटावर गेले. एक दो एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार या दोनही पंचवार्षिकमध्ये ते आमदार म्हणून भाजपच्या तिकिटावरच राहिले. परंतु त्यांचा बंडखोरीचा स्वभाव आणि या स्वभावामधून त्यांनी दोन हजार सातला राष्ट्रवादी काँग्रेसची मदत करत ते दोन हजार नऊला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले आणि पुन्हा एकदा ते आमदार म्हणून काम बघू लागले. त्याचनंतर दोन हजार चौदाला त्यांनी थेट गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्यावरच ताशेरे ओढायला सुरुवात केली, यांच्यावरती टीका करायला सुरुवात केली. गोपीनाथ मुंडे साहेब यांच्याच विरोधात ते उभे राहिले, परंतु त्यांचा पराभव झाला. गोपीनाथजी मुंडे साहेबांच्या विरोधात उभा राहिल्यामुळे ते एक प्रखर विरोधक म्हणून समोर आले आणि याचाच फायदा दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये त्यांना इलेक्शनमध्ये त्यांना झाला. त्यांच्या गावरान भाषेत तडाखेदार विरोधकांना चटके लागतील अशी त्यांची वक्तृत्व शैली आणि याच वक्तृत्व शैलीचा फायदा घेऊन त्यांनी मस्साजोग प्रकरणात संतोष देशमुखाच्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचा जो प्रयत्न सुरू केलाय तो आपल्या सर्वांना माहीतच आहे. मित्रांनो, दोन हजार चोवीस साली भाजपच्या तिकिटावरती ते निवडून आले खरे, पण निवडून आल्यानंतर भाजपच्या प्रदेश अध्यक्ष ज्या होत्या पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की पंकजाताईंनी मला कुठलीही मदत केली नव्हती, मी माझ्या स्वतःच्या जीवावरती निवडून आलो आहे, असं वक्तव्य करून त्यांनी एका समाजाचा विरोधच पत्करला.
मित्रांनो, झालं काय, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर त्यांनी मुंडे घराण्याला विरोध सुरू केला. धनंजय मुंडेंचा त्यांना उजवा हात समजलं जातं असे वाल्मिक कराड हे देखील ह्या गुन्ह्याशी संबंधित आहेत असं नंतर समोर येतं. आणि हे समोर आल्याच्या नंतर मग याची सखोल चौकशी सुरू होते आणि याच्या विरोधात जो लढा आहे हा लढा उभा करण्यासाठी मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी जातात आणि मनोज जरांगे पाटलांनी उभा केलेल्या लढ्याचं नेतृत्वच नंतर सुरेश अण्णा धस हे करतात. आणि सुरेश अण्णा धस यांच्या या नेतृत्वाने संपूर्ण राजकीय वर्तुळामध्ये खळबळ माजली गेली की गृहमंत्री जी सत्ताधारी पक्षांच्याच विरोधात बोलणारा सत्ताधारी आमदार म्हणून त्यांची ओळख आज महाराष्ट्रासमोर आहे. परंतु त्यांची हा हजार जबाबीपणा आणि अन्यायाच्या विरुद्ध उभा राहण्याची गोष्ट ही समाजाला चांगल्याच प्रकारे आवडली. महाराष्ट्रातल्या जनतेला ही गोष्ट खूप आवडली. महाराष्ट्रातली जनता त्यांच्या याच परफॉर्मन्सवर महाराष्ट्रातली जनता घायाळ झाली आणि महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना डोक्यावरती घेतलं. आता सुरेश अण्णा धस यांची प्रतिमा लोकांच्या मनामध्ये खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे, कारण अन्यायाच्या विरोधात उभा राहणारा कोणताही नेता असेल तर तो जनतेला प्रियच असतो. आणि आता समाजालाही माझी विनंती आहे मित्रांनो, खरंच जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा मिळू द्या, तुम्ही यामध्ये पडू नका. सुरेश अण्णा धसांचं एक चवदार असे दोन शब्द तुम्हाला याच व्हिडिओमध्ये ऐकायला भेटतील. बघत राहा दोन मिनिटासाठी हा व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो.
आला, तुझ्या टिंब टिंब दम आहे का? आता हे कोणत्या मापकाने तपासायचं? सिंपल पेंडुलम आहे का? कोणतं यंत्र आहे हे तपासायला? जाऊ द्या, मी त्याच्यावरती जाणार नाही. पण हे अवलादी कसले आहेत? हे असले पिलावळ कशी सांभाळता? अरे आमच्यात दम आहे का? आहे ना, म्हणूनच बोलतोय ना.